स्टार प्रवाह वाहिनीने सोशल मीडियावर lagnanantarhoilachprem या मालिकेचा प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की काव्या, जीवा, नंदिनी, पार्थ एकत्र बसले आहेत. काव्या म्हणते, मला रम्याचं कौतुक वाटतं, आपल्या प्रेमाची कबुली द्यायला हिंमत लागते. जीवा रागाने तिच्याकडे बघून म्हणतो, आपल्या प्रेमासाठी वाट बघायलाही हिंमत लागते. तितक्यात नंदिनी म्हणते, आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेल्या आयुष्याचा हात धरायलाही हिंमत लागते. त्यावर काव्या रागाने म्हणते, जी व्यक्ती आपल्या प्रेमाचा हात सोडते ती व्यक्ती आयुष्यभर मन मारून जगते. तिच्या या बोलण्यावर सगळेजण तिच्याकडे बघत असल्याचं दिसत आहे. यावर काव्या पुन्हा जीवाकडे बघून रागाने म्हणते की, गप का झालात, पटतंय ना? हा प्रोमो शेअर करताना स्टार प्रवाह वाहिनीने जीवा काव्याच्या या संवादामुळे पार्थ आणि नंदिनीला संशय येईल का असं कॅप्शन दिलं आहे. तर आता हा प्रोमो पाहिल्यानंतर नेटकरी व्यक्त होताना दिसत आहे. अनेकांनी या प्रोमोवर कमेंट्स केल्या आहेत. जीवा जेव्हा काव्याला म्हणाला होता की मंगळसूत्र काढ आणि हे लग्न मोड, तेव्हा काव्या नाही म्हणाली. पण जेव्हा जीवाने नंदिनीशी लग्न केलं तेव्हा काव्याला धक्का बसला. म्हणजे तिने केलं ते योग्य आणि जीवाने केलं ते चुकीचं. अवघडच आहे. काव्याने समाजापेक्षा आई वडिलांना महत्त्व दिलं होतं, त्यांचा मान राखला आणि हे लग्न केलं होतं. मग तिने हे नातं स्वीकारून पुढे पाऊल टाकायला हवाय. आता एवढा त्रागा रागराग करण्यापेक्षा तेव्हाच ठाम मताने लग्नाला नकार द्यायचा होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलांपेक्षा इतर काही महत्त्वाचं नाहीये. लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाहीये. आज मांडला उद्या मोडला. तर आता मालिकेत पुढे काय होणार? काव्या तिचं व जीवाचं एकमेकांवर प्रेम असल्याचं सांगणार का? नंदिनी पार्थला जीवा काव्याच्या नात्याबद्दल कळणार का? मालिकेत पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, lagnanantarhoilachprem या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.